C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकलंगले येथील मानाच्या असणाऱ्या पंजे आज गाव भेटीला बाहेर पडलेले असून परिसरातून मोठ्या प्रमाणात भेटीसाठी मागणी असल्यानं सदर मानाच्या सवाऱ्या आज सकाळी 7 वाजल्यापासून कुंभोज परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देण्यासाठी रवाना झाल्या. त्याच पद्धतीनं बाबू जमाल येथील मानाच्या असणाऱ्या दर्ग्यालाही कुंभोज येथील सवारींनी भेट दिली. कुंभोज येथे सध्या 14 ठिकाणी पंजाची स्थापना करण्यात आली आहे. वातावरण धार्मिक बनलंय. आज सकाळपासून मुजावर मोहल्ला, सुतार मोहल्ला, पठाण मोहल्ला, हराळे, डोणे, खोत यांच्या मानाच्या सवाऱ्या तसेच परिसरातील शाही मशिदीतील सवारी बाबू जमाल साहेब दर्गा भेटीसाठी तसेच परिसरातील प्रमुख ठिकाणांच्या भेटीसाठी रवाना झाल्या. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणाऱ्या कुंभोज येथील मोहरम सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सदर मोहरममध्ये कुंभोजसह परिसरातील हजारो नागरिक सामील होतात. यावेळी ग्रामपंचायत कुंभोज, समस्त मुस्लिम समाज व हातकलंगले पोलीस स्टेशन यांच्या वतीनं सुंदर नियोजन करण्यात आलं. विनोद शिंगे, कुंभोज.